नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भोपाळ गॅस दुर्घटना कोणत्या वर्षी झाली या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आता माहिती घेणार आहोत. तसं पाहिलं तर मित्रांनो, ही जी भोपाळ गॅस दुर्घटना होती ही भारतीय औद्योगिक क्षेत्रातली अत्यंत दुर्दैवी घटना होती. या घटनेमध्ये जवळपास हजारो लोकांना आपला जीव गमवावा लागला. तर या दुर्घटनेवरती अनेक स्पर्धा परीक्षांच्या परीक्षेमध्ये या घटनेविषयी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर यातील काही ठळक मुद्दे जे आहेत ते आपण पाहूयात. तर पहा, यामध्ये आपल्याला प्रश्न विचारला जातो पहा की ही घटना कधी घडली, तर डिसेंबर 1984 मध्ये, तारीख 2 ते 3 तारखेची ती मध्यरात्री होती. सो या तारखेवरती प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यानंतर ही घटना जिथे घडली त्याचं ठिकाण होतं भोपाळ. आपल्याला माहिती आहे की भोपाळ ही मध्य प्रदेश या राज्याची राजधानी आहे. मग कुठे ही घटना म्हणजे कशा कोणत्या कारखान्यामध्ये कोणत्या फॅक्टरीमध्ये ही घटना घडली, तर युनियन कार्बाइड या अमेरिकन कंपनीचा तो कीटकनाशकाचा कारखाना होता. नेमकं काय घडलं याच्यामध्ये पहा, या कारखान्यातनं मिथाईल आयसोसायनेट नावाचा जो अतिविषारी वायू आहे तो बाहेर पडला आणि हा वायू हवेमध्ये पसरून झोपलेल्या लोकांच्या घरामध्ये पसरला आणि तात्काळ हजारो लोकांना आपला जीव गमवावा लागला आणि लाखो लोक गंभीर आजाराने त्रस्त झालेले आहेत. तर थोडक्यात आपण या प्रश्नामधले कोणते मुद्दे लक्षात ठेवायचे पहा की ही घटना कोठे घडली, ही घटना घडली कुठे, त्यानंतर ही घटना कोणत्या साली घडली, ओके, नेमकं ही घटना कोणत्या कंपनीमध्ये किंवा कोणत्या विषारी वायूच्या गळतीमुळे घडली हेही आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या मुद्द्यांवरती प्रश्न विचारले जातात. I hope तुम्हाला हे स्पष्टीकरण समजलं असेल. मित्रांनो, अशा नवीन प्रश्न व त्यांच्या स्पष्टीकरणासाठी मला फॉलो करायला विसरू नका.